तर नमस्कार मंडळी, तर आज छोटासा ब्लॉग काढणार आहोत माझ्या मुलीचा. आज तिच्या शाळेत का नाही कार्यक्रम आहे, गॅदरिंग, गॅदरिंग नाही, गॅदरिंग उद्या आहे. आज आनंद बाजार आहे. तर मी जाणार आहे आज माझ्या मुलीच्या शाळेत. मला पण बोलवलं. तर मी काही डिश वगैरे तर नाही बनवली, पण तरी आज जाणार, पाहणार काय काय खेळते, काय काय करते. तर मी पण तुम्हाला दाखवणार. आणि आज म्हणजे मी चालली, तर मी तुम्हाला दाखवतोच काय होते शाळेत. तर ठीक आहे, चला. तर आम्ही आता आरूच्या शाळेत चाललो. श्रीवल्लीने चप्पल घातली. पटपट चाल, दीदीच्या शाळेत चालतं का? चाल पटकन चाल ना मग. ती चप्पल मी धरू का? मग हातात तिचा टिफिन सगळं आहे धरू. ती येऊन नाही राहिली. चला तर आम्ही आता मोठ्या गाडीत. चला मग, आधीच वेळ झाला, 11 वाजले. चला. आरूच्या शाळेत. आरू सकाळीच आली होती. सगळे लोक बसलेले आहे तिकडं, लेकरं आरूच्या शाळेतले. इथं कार्यक्रम आहे वाटते. आरूच्या टीचर त्या ड्रेसवाल्या. आरूचे मित्र मैत्रिणी बसले आहेत. खनक होय का? अरे बापरे, खनक तर लई मोठी झाली. आरूची मैत्रीण आहे खनक. तू थकली का? तिला पाणी पाजू राहिली होती. त्या मैत्रिणी सांग, फ्रेंड्स लोकाले हिचं नाव सांग, चांगली सांग. सांग. हाय फ्रेंड्स, माझ्या शाळेत कार्यक्रम आहे म्हणा, सांग ना. नाही म्हणते, तू सांग बाई. त्या शाळेत कार्यक्रम आहे ना?
मी नाही करत डान्स.
तू डान्स नाही करत काऊन ना?
माझे कपडे नाही ना माझे नवीन.
काऊन त्याच्यावर कपडे नाही नवीन? कोणते कपडे नाही? कोणते कपडे नाही त्याच्यावर?
अजून कोण?
मी बसली आहे एकटी इकडं सहज. मी काही बनवलं नाही आनंद मेळाव्यासाठी. लोकांना बसले आहे तिथं. तर ठीक आहे, काय काय घडते तर पाहूच आपण शाळेत आरूच्या. तर ह्या आरूच्या टीचर आहे आणि आपण आहे. हा, आपण फोटो काढू. हे सगळे आहे इथं. तर तुम्ही कोण? तुमचा परिचय सांगून द्या.
इच्छाच आहे खाकशे.
हो काय? हो काय, चांगलं आहे. ह्या आरूच्या टीचर. तुम्ही?
सोनल, सोनल.
तुमचं नाव?
सोनाली मनोहर.
तुम्ही कोणत्या क्लासला शिकवता?
मी कोणत्याच क्लासला नाही शिकवत सध्या. प्रिन्सिपल आहे.
हा काय? या आरूच्या पहिल्या मॅडम.
पार्वती इंगोले मॅम.
KG 1ला शिकवते ना पहिल्या?
नर्सरी, KG 1 आणि सेकंड स्टँडर्ड, सेकंड स्टँडर्ड आणि थर्ड स्टँडर्ड, फोर्थ,
हा का? सगळ्या आरूच्या मॅडम आहे.
हा, घेतलं ना त्यांना पण, सगळ्यांनाच घेतलं. ह्या माझ्या मुली. आज छोटासा कार्यक्रम आहे, हाय ना? कायचा कार्यक्रम आहे? आनंद Ladies program.
Ladies program.
हे मला पण बोलवलं, तर छोटासा ब्लॉग काढा म्हटलं, आठवण म्हणून माझ्या मुलीचा.
उगललं ना तर मग बाईला उगललं.
हा म्हणते सांगत आहे. तर आणखीन चालू व्हायचंच आहे ना? तर चला पाहू आपण काय काय होते. तर तुम्ही काय करू राहिले आज आनंद मेळाव्यामध्ये आहे का तुम्ही? काय बनवून आणलं तुम्ही डिश?
अप्पे, फिंगर.
बापरे, लय सारं आणलं. हो का? मी काहीच नाही बनवून आणलं, आज उशीर झाला मला. तेच तर वेळेवर मोठ्या मुश्किल नाही आले. टीचरचे किती फोन आले होते, लय आले होते मला, येता की नाही. तर इथं स्टॉल लावताय मग तुम्ही दोघीच आल्या का बनवून? हो का? आणखीन यायचे आहे का? 11चा टाइम दिला होता. सगळे आलेले आहे. तर चला, आणखीन कार्यक्रम चालू व्हायचा आहे, होतेच आणखीन पाहू आपण काय काय होते तर, काय काय कसं कसं होते. तर आता लेकराची संगीत खुर्ची आहे वाटते, हे पण पाहू शकता.
तुम्ही यवतमाळचे आहे ना?
हा, मी यवतमाळची आहे.
वैष्णवी हरली.
काय झालं बाई? कोण हारलं मग? कार्यक्रम आज चालू व्हायचा आहे, लेकराच्या संगीत खुर्च्याच चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
ह्या पोराचं बॅच कुठं आहे?
आता बाया येऊन राहिल्या, आता चालू आहे ना जी?
आता येऊन राहिले बाया, आता चालू होते कार्यक्रम.
लय वेळचा आम्ही वाट पाहू राहिलो, चालू आहे ना बा म्हणून लेकरायची. आता तर स्टॉल लागलेले आहे, आपण पाहू काय काय लागलं तर. चला चला.
दे मग
काय पाहिजे?
आलू पोंगे.
आ, आलू पोंगे. वा, खूप सुंदर केलं तुम्ही, केलेलं आहे ना? हे स्टॉल लागलेले आहे.
दादू, ये इकडे बस.
काय पाहिजे तुमचं? आलू पोंगे काय? हे पाहू शकता, मस्त दुकान लागलेले आहे. तुमचं जी?
अप्पे, फिंगर.
अप्पे पिंगर. तुमचं आलू पोंगे. <laughs> आलू पोंगे जास्त आहे वाटते दुकान. हा, हे ना काहीतरी नवीन बोर छान.
श्रीवल्ली नाही एवढे बॉटल खतम करते अंशुला ना भरून आलं.
बरं बरं. तुमचं? हो काय, चटपटीत भेळ. हिचं व्हायची वाटतं तयारी, इकडं तयारी चालू आहे. चला तर कार्यक्रमाची तयारी झालेली आहे, आता स्टॉल लागले. चालू आली. चला आणखीन पाऊस आपण काय होते तर.
इथं जास्त जास्त फॅन दिसले आमचे व्हिडिओ पाहिजे म्हणते सगळे लोक. इथं आल्याबरोबर सेल्फ्या गिल्फ्या काढल्या, चांगलं वाटलं. तरी सगळी म्हणजे सगळ्याचे आई वडील आले, म्हणजे आई आल्या.
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर
सभी ने शांत बैठना है. Please keep quiet, student. Sit properly. Fold your hand. Aksham, sit properly.
मी रांगोळी पाहायला आली. मला रांगोळी चूज करायची आहे, कोणाची चांगली झाली तर.
आम्हाला शिकवलं मॅडम, दोन तीन सापडले शेवट जाता जाता. आम्ही जमा करून घेऊन गेलो मॅडम, त्याच्यातून.
ही थर्ड स्टँडर्ड मध्ये आहे ना प्रिन्सी?
नाही, फोर्थ आहे.
फोर्थ मध्ये आहे का?
ते सगळे फोर्थ वालेच आहे.
चला तर मी इथं गेस्ट म्हणून आली होती. सगळ्यांचं टेस्ट नाही केलं का? चांगला बसा मग, व्हिडिओ देता. तुमच्या डिशचं नाव काय आहे? गांजराचा हलवा. छान छान. कसा वाटला मग कार्यक्रम?
मस्त.
या पण गेस्ट होत्या, मी पण गेस्ट होती. आम्हाला टेस्ट करून सांगायचं होतं कोणाचं चांगलं आहे. तर सगळ्यांनी खूप मेहनत घेतली, खूप चांगलं चांगलं. तुमची फक्त सजावट आहे ना?
आपल्या इथं खारेदाणे पण आलेले आहे. आलू पोंगे सगळ्यात
हा, टेस्ट करून पाहू आपण.
फेमस आलू पोंगा विद्या संस्कार इंग्लिश स्कूल मध्ये भेटत आहे.
हा, सेल्फी काढून ना तुम्ही येता ना ब्लॉग मध्ये.
फेमस खारेदाणे या ठिकाणी मिळत आहे.
खूप छान केला खरंच.
विकत घ्या, पण माझ्या मुलाला फुकट द्या.
सरांच्या मुलाला फुकट. <laughs> बाबू, आपलंच दुकान आहे, घेऊन घे जे लागते ते.
पाहिजे ते घे आता, पप्पाला त्रास नाही द्यायचा महिनाभर.
द्या बरं. धर अशी.
मला अप्पे पाहिजे, अप्पे.
खाता तू?
अप्पे पाहिजे का? आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो.
धन्यवाद, धन्यवाद.
दे ना माहिती.
बरं, 10चे बरं. <laughs> पाचशे वाटत जा.
मम्मी बाई हे.
चला तर आता आम्ही बोरं खाऊ. आप्पे पाहिजे म्हणते. चला तर आम्ही 10 रुपयाचे काय बोरं घेतलेले आहे. माझी मुलगी बोरं खात आहे, पण बोरं खाता आम्ही बसलो आता, थकलो तर. खूप सुंदर असा कार्यक्रम आहे आर्य शाळेत. मी पहिल्यांदा आली, खूप चांगलं वाटलं. गेस्ट म्हणून आली, यांनी खूप चांगलं हे केलं, स्वागत वगैरे केलं. अप्प्यावर भिडली काय आहे?
अप्पे.
तुला आवडते का?
आ घे पकड.
अप्पे आवडते का तुले? काय?
पाहू द्या.
जाय जाय जाय. मम्मी, घे गं हिला. मम्मी, मम्मी.
माझ्याकडून सोन्याचा कप, ठीक आहे.
बरं बरं, तुम्ही घे ना जी, भाग घे ना.
पॉलिश दिलेला.
चला, आता आता महिलांचा खेळ चालू होणार आहे. तुम्ही पण व्हा सहभागी.
सगळ्या शिक्षकांची सॅलरी वाढलेली आहे, त्याच्यात त्यांनी ठरवलं सगळ्या पालकांनाच द्यायचं आहे बक्षीस, म्हणून त्यांनी सगळ्या पालकांसाठी चांदीचा कप आणलेला आहे.
आणि त्या खेळणार आहे. चला तर आता महिलांची संगीत खुर्ची चालू झाली. पाहू शकता बाया उभ्या राहून राहिल्या पटापट पटापट. आम्ही दुसऱ्या राऊंडला जातो आम्ही दुसऱ्या राऊंड. हो दे ना पहिला राऊंड.
तुमचा व्हिडिओ लावला.
हो रे, सबस्क्राईब करून घे ना. आहे ना सबस्क्राईब. हा झाला, जमला.
गैप रखो ताई, आप अपने आप में गैप रखो, थोड़ा डिस्टेंस से खड़े रहो.
आमचे व्हिडिओ पाहत असते का रे? हो काय, चला तुम्ही चालला का जा जा पहिल्या ह्याच्यात तुम्ही जा, दुसऱ्या ह्याच्यात येतो आम्ही.
चेअर मॅडम बरोबर आहे, मोजलं, काउंट केलंय ना? चेअरला कोणी येणार नाही. ओके, तुम्हाला धावायचं, एकदम जोरात नका धावू, स्लो स्लो मध्ये हा, आरामात. Okay, 1,
इधर से
okay, 1 2 3. सर्व महिला पालकांसाठी जोरदार टाळ्या.
ठेवा, मी माझ्या मम्मीचा व्हिडिओ काढतो.
10, 11, 12 और 3 लेडीज चाहिए हमें. जल्दी सभी को पार्टिसिपेट करना है, इसलिए वेट नहीं करना, जल्दी जल्दी आ जाओ सभी.
यो
दौड़ो दौड़ो दौड़ो, दौड़ते जाओ, यहाँ गैप नहीं है, दौड़ते जाओ आगे के. वॉकिंग नहीं करना है, थोड़ा रनिंग भी करो. चलो सामान नहीं चलना ताई, और पैर को हाथ नहीं लगाना. दोनों ताई लोग पास में बैठ के प्यार कर रहे हैं, देखो घर पे मिलते ही नहीं लगता.
थकल्या त्या आता.
तोड़ दिया दिल कभी कैच किया रे.
वा वा.
एकदम पैदल चलो समान, वॉकिंग के समान मत चलो.
डान्स करा.
इतने प्रेशर में ऐसा लग रहा, एंजॉय नहीं कर रहे तुम लोग. नो नो, इसमें अच्छा सॉन्ग लगे, थोड़े हाथ तो हिलाओ. अरे
सांगो.
वो ताई रील बना.
सगळ्यात पहिल्या राऊंड मध्ये हारली माझ्या मुलीच्या, रडू राहिली होती तर.
चालला गेला, त्यांना माहितच नाही.
हा, घ्या ना, लावतो ना.
आखरी राऊंड, आखरी राऊंड.
गाणं लावतो दुसरं, घ्या ना जातो.
आउट. पटा पटा पटा.
अरे जाओ ना जल्दी जल्दी, टाइम लगा हुआ है, 10 मिनट में आपको. करना है 10 मिनट.
10 मिनिट.
Hello, hello. Hello. Out.
सहा झाले काय? सहा, सहा झाले, सहा झाले म्हणजे सहा.
Out.
Hello, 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 hello.
Bluetooth connected. किती आउट झाले? 7, 8, 9. 3 मिनिटं झाली का? 3 मिनिटं होत आले आता. 2 मिनिटं अजून. हो द्या, खेळू द्या 5 मिनिटं.
2 मिनिट टाइम है अभी, 2 मिनिट.
लागला, हात लागला. Out, out.
दोनों आउट हो गए, दोनों आउट.
जाता है ते, जाता है, डबल.
नाही, दोघींना आउट करायचं आता. अरे, डान्स नाही करायचा, लंगडी खेळायचं. आउट. मग ते आता. त्याच्यानंतर नेक्स्ट अजून यांच्या 10 सेकंद.
तुमसे मिले दिल में उठा दर्द करारा, जीने लगा वो ही जिसे इश्क ने मारा.
पाहिजे बरोबर.
कोरे कोरे कागज जिन पे बेकस, कोरे कोरे कागज जिन पे बेकस, लिखता हूँ ये खुलासा.
चला, नेक्स्ट. टाइम पाहिजे मॅडम, आउट करायचं आहे.
बहुत ही टफ सामना चल रहा है यहाँ.
जुड़ा बिड़ा बांध के.
अभी अभी धूप थी यहाँ पे लो.
थोडासा वेळ जास्त घेता, कारण ते सेट करताना पहिला वेळ झाला.
आणि नाही, यांच्याकडे पूर्ण थोडे लहान
नाही, नाही.
पाहिजे.